आदिशक्ती तुळजाभवानी, आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर
सॉरी, त्यांना फक्त सांगा बसून घ्या, म्हणजे मागच्यांना दिसेल. खूप गर्दी झाली.
पुढे विनंती आहे, पुढे असणाऱ्यांनी कृपया खाली बसून घ्या म्हणजे मागच्यांना दिसू शकेल. जरा जरा पुढे उभे असणाऱ्यांनी बसून घ्या म्हणजे मागच्यांना दिसू शकेल. सर्वांनी खाली बसून घ्या, आपल्याला विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, शांतपणे बसून घ्या, समोर बसून घ्या, बसून घ्या, शांतपणे. आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे देशाचे नेते, महाराष्ट्राचा स्वाभिमान, प्रत्येक मराठी माणसाचा अभिमान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माजी गृहमंत्री अनिल बाबू देशमुख, माजी पशुसंवर्धन मंत्री सुनीलजी केदार, ज्यांच्या प्रचारासाठी नव्हे ज्यांच्या विजयाची सभा आज बारामतीत करतोय त्या महासंसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, आमच्या आदरणीय काकी असतील, रोहित दादा असतील, श्रीनिवास बापू असतील, वंदनाताई चव्हाण असतील, फौजिया अशोक बापू पवार, अंकुशरावजी काकडे, विठ्ठल शेठ मण्यार, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, वेळेची खरं तर मर्यादा असल्यामुळे सर्वांची नावं घेणं शक्य होणार नाही, कारण अजून नगरमध्ये 2 सभा, त्यासाठी जायचंय. सगळे पत्रकार बांधव आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आवर्जून झुकेगा नहीं हे सांगणारे सगळे बारामतीकर, आणि या सभेने दाखवून दिलंय बारामतीच्या मनात काय, बारामतीच्या काळजात काय. अरे सभेची जागा काढून घेऊ शकाल, सत्तेच्या जोरावर सभेची जागा काढून घेऊ शकाल, बारामतीच्या काळजातली जागा कुणाला आहे हे ही गर्दी दाखवून देतीये. आणि खरोखर स्वतःला भाग्यवान समजतोय, कारण अजून शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक व्हायची आहे, तरी सुद्धा आता बारामती लोकसभा मतदारसंघात आलोय. याची दोन फार महत्वाची कारणं आहेत. एक महत्वाचं कारण म्हणजे आपण कोणासाठी प्रचार करतोय हे फार महत्वाचं आहे, कारण ज्या आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे संसदेत उभ्या राहून जेव्हा बारामती लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न मांडतात, महाराष्ट्राचे प्रश्न मांडतात, देशाचे प्रश्न मांडतात, तेव्हा देशाच्या पंतप्रधानांपासून विरोधी पक्षातल्या प्रत्येक खासदाराला कान देऊन ऐकावं लागतं, बारकाईनं लक्ष द्यावं लागतं. अशा उमेदवाराच्या प्रचारासाठी आलोय आणि मी स्वतःला खरंच भाग्यवान समजतो की अशा उमेदवाराच्या प्रचाराला येण्याचं भाग्य, सुप्रियाताईंच्या प्रचाराला येण्याचं भाग्य मिळालं. आणि तुम्ही इतके भाग्यवान खरं तर मतदार आहात. गेल्या 3 टर्म सातत्यानं तुम्ही सुप्रियाताईंच्या पाठीमागं जो आशीर्वाद उभा करता आहात, ही ती महाराष्ट्राची लेक आहे, ही ती जिजाऊंची लेक आहे, ही ती सावित्रीबाईंची लेक आहे, ही ती अहिल्याबाईंची लेक आहे, जी संसदेत बोलायला उभी राहिल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राला अभिमान वाटतो की ही महाराष्ट्राची लेक आहे. आणि त्या ताईंच्या प्रचाराला यायला मिळतंय, खरोखर मी भाग्य समजतो. आणि दुसरं फार महत्वाचं गोष्ट आहे बघा, आदरणीय शरदचंद्रजी पवार हा हात जेव्हा डोक्यावर असतो तेव्हा फरक काय पडतो तो बघा. शिरूर लोकसभा मतदारसंघात माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या पोराला पाडण्याचं आव्हान देणारे राष्ट्रीय अध्यक्ष अजून बारामतीतून बाहेर पडू शकले नाहीत.
आणि आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादानं माझ्यासारखा एका सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता सातारा झाला, माढा झालं, कोल्हापूर झालं, बारामती झालं, नगर झालं, मावळ झालं, सगळीकडं मैदान घुमवू शकतो. याचं कारण, हे कारण जेव्हा तुम्हाला माहिती आहे, ही ताकद आहे. या सहा नावांमध्ये ही ताकद आहे. आणि जेव्हा हे आव्हान दिलं गेलं, बारामतीमधून अनेक सभांचं मी खरं तर ऐकलंय आणि हे सगळं ऐकल्यानंतर अनेकांना फोन जातात, अनेकांना वेगवेगळी विधानं होतात. प्रामाणिकपणे सांगतो, कारण ही निवडणूक फक्त दोन उमेदवारांची, फक्त दोन पक्षांची निवडणूक राहिली नाही, ही देशाची निवडणूक झाली आहे. आणि जे बारामतीमध्ये स्पष्टपणे दिसून येतंय की सर्वसामान्य जनतेनं ही निवडणूक हाती घेतली आहे. त्यानंतर जर कुणाला फोन आलाच, तुला सांगितलं नाही एकदा, विनम्रपणे सांगा, हाच दम खतांच्या किमती कमी करण्यासाठी द्या, हाच दम दुधाला भाव मिळण्यासाठी द्या, हाच दम कांद्यावर 40% निर्यात शुल्क लादलंय त्यासाठी द्या. कारण 27 जून पूर्वीचा एक नेता अजून आमच्या स्मरणात आहे. 27 जून पूर्वीचा नेता अजून आमच्या स्मरणात आहे. पण आज बारामतीमध्ये आल्यानंतर बघितलं, खरं तर मला असं वाटलं होतं की अनेक नेत्यांचे फोटो बापू खरं तर फ्लेक्सवर असतील, पण मी दोनदा मान वळून बघितलं, नक्की राजकारणाचा निवडणुकीचा प्रचार सभेचा फ्लेक्स लागलाय की सिर्फ हम तुम सिनेमाचं पोस्टर लागलंय. सिर्फ हम तुम हा जो एक प्रॉब्लेम झालाय. आणि मग मनात प्रश्न पडला की ज्या पंतप्रधानांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी हा सगळा अट्टाहास सुरू आहे, ज्या पंतप्रधानांच्या नावावर मतं मागितली जातात, मग बारामतीमध्ये वेगळं पोस्टर, खडकवासल्यात वेगळं पोस्टर, अशी जर परिस्थिती असेल तर प्रचारातच एक वाक्यता नाही म्हटल्यानंतर नेमका मतदारांनी विश्वास कशावर ठेवायचा? त्या दिवशी माननीय पंतप्रधान येऊन गेले. जेव्हा पंतप्रधान येऊन गेले, पंतप्रधानांनी आदरणीय पवार साहेबांचा उल्लेख केला, अस्वस्थ आत्मा म्हणून उल्लेख केला, भटकती आत्मा म्हणून उल्लेख केला. आज अभिमानानं सांगू इच्छितो माननीय पंतप्रधानांना नम्रपणे की होय, शरदचंद्र पवार महाराष्ट्राचा आत्मा आहे.
होय आदरणीय पवार साहेब या युवकांचा आत्मसन्मान आहेत. होय आदरणीय पवार साहेब, ज्या माता भगिनींना 33% स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण दिलं, 11% संरक्षण दलात आरक्षण दिलं, त्या प्रत्येक माता भगिनीचा आत्माभिमान आहेत. आणि कदाचित माननीय पंतप्रधानांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी जे लोक, कारण महत्वाचं असं आहे की भगवद्गीतेतला एक श्लोक ते आदरणीय पवार साहेबांना आत्मा म्हणताना विसरून गेले. भगवद्गीतेमध्ये लिहिलंय, नैनम छिंदंती शस्त्राणि नयम नयनम दहति पावकः न चेनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. म्हणजे आत्मा तो आहे ज्याला शस्त्रानं भेदता येत नाही, ज्याला अग्नीनं जाळता येत नाही, ज्याला पाण्यानं भिजवता येत नाही, वाऱ्यानं सुकवता येत नाही. आणि हा आत्मा महाराष्ट्राचा आत्मा, आणि त्याच्या आत्मसन्मानासाठी उद्या महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकरी, प्रत्येक कष्टकरी, प्रत्येक युवक आणि प्रत्येक महिला ही जीवाची बाजी लावल्याशिवाय राहणार नाही. कारण हा महाराष्ट्राचा आत्मा गेली 55 वर्ष अव्याहतपणे या महाराष्ट्राच्या, या पुणे जिल्ह्याच्या, या बारामतीच्या, या हिंदुस्थानच्या आत्मसन्मानासाठी झटतोय. आणि म्हणून जेव्हा समोरच्या, खरं तर मी उमेदवारांवर कधीच काही भाष्य करत नाही. अहो लई लई फटके खाल्लेत, लई फटके खाल्लेत, खरं सांगतो. लहानपणी शाळेत असताना बाजूच्या पोराचा खोडरबर लई चांगला होता, बाजूच्या पोराचा खोडरबर चांगला होता म्हणून म्हणलं एक दिवस कंपास पेटीमध्ये तो खोडरबर टाकावा म्हणून घरी घेऊन गेलो. आमच्या आजीनी बघितलं, आजी म्हणली तुला तर खोडरबर घेऊन दिला नव्हता हा. मी म्हणलं बाजूच्याचा घेऊन आलोय. आजीने रपाटा हाणला आणि मला सांगितलं लक्षात ठेव, चोरीची गोष्ट कधी टिकत नसती. आता आजीनी जे सांगितले म्हणल्यानंतर मी कशाला कोणाविषयी काय बोलू, उगं काहीतरी म्हणता. नंतर अजून माझी निवडणूक बाकी आहे. पण जेव्हा कळून चुकले का इथं घड्याळाला कमळाची चावी लागती, तेव्हापासून घड्याळ बघायचंच बंद करून टाकलंय लोकांनी. ही वस्तुस्थिती जेव्हा आज समोर आपण पाहतो तर गमतीचा भाग जाऊन द्या.
पण ही कुणाच्या प्रतिष्ठेची निवडणूक नाही, ही कुणा एका माणसाच्या प्रतिष्ठेची निवडणूक होऊ शकत नाही, ही कुणा एका घराच्या प्रतिष्ठेची निवडणूक होऊ शकत नाही, ही कुणा एका कुटुंबाच्या प्रतिष्ठेची निवडणूक होऊ शकत नाही. ही सर्वसामान्य देशातल्या प्रत्येक माणसाची निवडणूक आहे. तो प्रत्येक माणूस जो या देशाचं भवितव्य कुणाच्या हातात असणार आहे या गोष्टीकडे आस लावून बसलाय, त्या प्रत्येक माणसाची निवडणूक आहे. जो लेकराला 10 रुपयाचा बिस्किटाचा पुडा घेतला ना तरी त्याच्यावर बी टॅक्स देतो आणि पायात साधी स्लीपर घातली ना त्याच्यावर बी टॅक्स देतो, त्या माणसाची निवडणूक आहे. त्या शेतकऱ्याची निवडणूक आहे जो काळ्या आईमध्ये राब राब राबतो, उन्हातानात राबतो, माल तोडतो, हुंडेकरीला घालतो, बाजार समितीमध्ये नेतो आणि जेव्हा पट्टी येते ना तेव्हा त्याचा चेहरा खर्रकन उतरलेला असतो. त्या शेतकऱ्याची ही निवडणूक आहे. ही त्या माता भगिनीची निवडणूक आहे जिला काळजी पडते की नवऱ्याने पगार झाल्यानंतर महिन्याला हातात जे पैसे ठेवलेत याच्यामध्ये पोरांची फी पासून ते किराण्यापर्यंत सगळा हिशोब आणि सगळा संसार कसा भागवायचा, त्या प्रत्येक माता भगिनीची ही निवडणूक आहे. त्या प्रत्येक तरुणाची ही निवडणूक आहे जो तरुण काबाड कष्ट करतो, अभ्यास करतो, डिग्री घेतो आणि डिग्री घेतल्यानंतर आपल्या कष्ट केलेल्या बापाला सुखाचे 4 दिवस यावेत म्हणून नोकरीच्या अपेक्षेत वणवण भटकतो, पण त्याला नोकरी मिळत नाही. त्या बेरोजगार तरुणाची सुद्धा निवडणूक आहे. आणि म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आदरणीय पवार साहेबांना फक्त आव्हान दिलं जातं तेव्हा एकच सांगतो प्रामाणिकपणे, माननीय पंतप्रधानांनी सांगितलं होतं 2014ला, माननीय पंतप्रधान काय म्हणाले होते, 14ला इलेक्शनला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करा आणि मग 2014 साली इलेक्शनला मत द्यायला जा. आता लक्षात ठेवा, 3 आकडा लय भारी आहे बारामतीसाठी. गॅस सिलेंडरला नमस्कार करायचा तर 3 वेळा करायचा, 400 रुपयाचा भाव 1200 रुपये झाला, 3 वेळा करायला लागेल. गॅस सिलेंडरच्या बाजूला खताची गोण ठेवा, खताच्या किमती 3 पटीने वाढल्यात, खताच्या गोणीला 3 वेळा नमस्कार करा आणि 3 नंबरचंच बटन दाबून 3 लाखाच्या मताधिक्यानं सुप्रियाताईंना विजयी करा, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. मी सुरुवातीला म्हटल्यानंतर पत्रकारांच्या लेखण्या थोड्याशा हल्ल्या, मी विरोधी उमेदवारावर बोलणार नाही, पण लोकांना कळून चुकलंय का आता घड्याळाला मत म्हणजे घड्याळाला मत म्हणजे घड्याळाला मत म्हणजे, आणि मग भाजपाला आणि मोदीला मत कसं द्यायचं हा प्रश्न निर्माण होतो. जर शेतकऱ्याची लेकरं असाल तर आठवा वर्षभर दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करत असणारे शेतकरी, याच देशानं नारा दिला होता जय जवान जय किसानचा.
उत्तरेतला म्हातारा शेतकरी बाप आपल्या पोराला पहाटे उठवतो आणि म्हणतो, उठ, तुझे दौड लगानी है, तुझे बेल्ट की नोकरी करनी है. त्याचा सैन्यात भरती झालेला पोरगा मायनस डिग्री सेल्सिअस मध्ये सियाचीन मध्ये देशाच्या सीमांचं रक्षण करत होता आणि त्याचा 70 वर्षांचा म्हातारा बाप, त्याचा 70 वर्षांचा म्हातारा शेतकरी बाप त्याच्या न्याय्य हक्कांसाठी दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करत होता. पोरगा देशाच्या सीमांचं रक्षण करतोय, बाप मात्र स्वतःच्या न्याय्य हक्कांसाठी आंदोलन करतोय. आणि त्या आंदोलन करणाऱ्या बापाच्या नशिबात काय होतं? पाण्याचे फवारे, अश्रुधुराच्या नळकांड्या, तारेचं कुंपण का लाठ्यांचे प्रहार. हे चित्र कधी विसरू नका. हेच आंदोलन करत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या अंगावरून भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्याच्या पोरानं निर्घृणपणे गाडी घातली, 7 शेतकऱ्यांचा जीव गेला. स्वतःला शेतकऱ्याची लेकरं म्हणवत असाल तर हे चित्र विसरू नका. आज जर ते जात्यात असतील तर आपण सुपात आहोत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणून हे मत देत असताना प्रत्येक शेतकऱ्याचा हात थरथरणार आहे, हा शेतकऱ्याचा हात थरथरणार आहे मत देत असताना. आणि म्हणूनच जे म्हटलो आपण मान्य करून घ्या, बारामतीकरांनी डोक्यात साठवून घ्या, घड्याळाला आता मत म्हणजे भाजपला मत, पण अजित दादा आपसे बैर नहीं, लेकिन बीजेपी तेरी खैर नहीं. आणि जाता जाता एवढंच सांगतो, सगळा मीडिया, सगळ्या माध्यमांचं लक्ष या निवडणुकीकडे लागलंय. काय अजित दादा आपसे बैर नहीं, बीजेपी तेरी खैर नहीं. पण या निवडणुकीचं लक्ष हे लागलेलं असताना बारामतीत येत असताना एक फार सुंदर कविता श्रीयुत डॉक्टर चंद्रकांत पिल्ले यांनी माझ्या हाती दिली आणि कविता वाचून दाखवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. पण या कवितेतला शब्द न शब्द जणू काही या बारामतीतली माती म्हणतीये, या बारामतीतल्या मातीचं मनोगत आहे, या बारामतीतल्या प्रत्येक मातेचं मनोगत आहे. अशी आदरणीय पवार साहेबांसाठी डॉक्टर चंद्रकांत पिल्ले यांनी लिहिलंय. भूकंप प्रलय वादळे नात्याचा सवता सुभा, भूकंप प्रलय वादळे नात्यांचा सवता सुभा, निश्चयी निश्चल निश्चित शरद अविचल उभा. आयुष्याच्या सांजवेळी दुःखाचा लवलेश नाही, आयुष्याच्या सांजवेळी दुःखाचा लवलेश नाही, कर्तृत्वाचा पिंड अमुचा उगी फुकाचा आवेश नाही. शेती माती सगळे सोयरे, शेती माती सगळे सोयरे, नात्यांचाही दुष्काळ सरेल, कोणीही नाही उरले तरी तरी हा शरद पुरून उरेल.
सुरकुतलेल्या चेहऱ्याची अजूनही मुद्रा करारी, सुरकुतलेल्या चेहऱ्याची अजूनही मुद्रा करारी, राखेतून उठून पुन्हा घेईल तो गगन भरारी. एक ललकारी तुझी माझी, शेवटच्या ओळीत कवी फार सुंदर म्हणतो, एक ललकारी तुझी माझी ऐकू जाऊ दे नभा, निश्चयी निश्चल निश्चित शरद अविचल उभा, शरद अविचल उभा. आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगतो, अनेक जण विचारतात अमोल कोल्हे प्रचाराला बारामतीमध्ये का आला, अनेक जण विचारतात अमोल, अनेकांना तर प्रश्न पडला अमोल कोल्हे निवडणुकीला लढायला का तयार झाला. त्या प्रत्येकाला एकच उत्तर देतो, ते प्रत्येक बारामतीकराचं सुद्धा उत्तर आहे, कारण प्रत्येक घरात एक बाप असतो, प्रत्येक घरात एक बाप असतो ज्याने पायाभरणी केलेली असते, ज्याने भिंती उभारलेल्या असतात, ज्याने छप्पर तयार केलेलं असतं. तो बाप त्या घराच्या सुखासाठी राबत असतो, तो बाप त्या घरावर सुखाची सावली धरत असतो. पण कुणीतरी येतं आणि विचारतं, बापानं केलं काय? जेव्हा बापानं काय केलं हा प्रश्न विचारला जातो तेव्हा कळतं की बापानं आपल्यासाठी आयुष्य वेचलेलं असतं, त्याचा हिशोब कधी मांडलेला नसतो. आणि म्हणूनच त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात, म्हणूनच आयुष्यात कधी बापाला विसरायचं नसतं, त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यामध्ये सुख होऊन व्हायचं असतं. आणि हा बाप माणूस गेली 55 वर्ष, 55 वर्ष सातत्यानं महाराष्ट्राचा अभिमान जर वाढवत असेल तर तुम्हा बारामतीकरांना आण आहे, आण आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाभिमानाची. आठवून बघा 50 वर्षांपूर्वीची बारामती, आठवून बघा प्रत्येकाचं स्वतःचं आयुष्य. अरे अंगावरच्या कळकटलेल्या मळकट कपड्यांच्या ठिकाणी जर खादीचे कपडे आले असतील ना तर या माणसाची धोरणं त्यासाठी कारणीभूत आहेत. जर रोजगारासाठी वनवन भटणाऱ्या दुष्काळी म्हणवल्या जाणाऱ्या बारामतीमध्ये सुखाचे झरे वाहिले असतील ना तर या माणसाची धोरणं त्यासाठी कारणीभूत आहेत. जर प्रत्येक बारामतीकराची मान देशात आणि महाराष्ट्रात अभिमानानं ताट होत असेल ना तर आदरणीय साहेबांची धोरणं त्यासाठी कारणीभूत आहेत. आणि म्हणून तुम्हाला आन आहे. जो स्वाभिमान, जो अभिमान, जो आत्मभान हे आदरणीय साहेबांच्या धोरणांमुळे आज प्रत्येक बारामतीकराला मिळालंय. जेव्हा देश पातळीवर साहेबांना आव्हान दिलं जातं तेव्हा तुमच्या प्रत्येकाला आण आहे. या महाराष्ट्राच्या सह्याद्री माग तुमच्यापैकी प्रत्येकानं सह्याद्री होऊन उभं राहिलं पाहिजे. आणि जाता जाता एवढंच सांगतो की पुन्हा एकदा गॅस सिलेंडरला नमस्कार किती वेळा?
खताच्या गोणीला नमस्कार किती वेळा? आपलं वोटिंग मशीनवरचा नंबर काय? आणि ताईंचं विजयी मताधिक्य किती? 3 लाखाच्या मताधिक्यानं ताईंना विजयी करा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर, 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.